मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पाऊस तर गारपिटीची शक्यता सुद्धा हवामान विभागाने वर्तवली आहे. पूर्वमोसमी पावसाच्या सरींनी हजेरी लावल्याने राज्यात उन्हाचा काहीसा पारा कमी झाला आहे. आज दिनांक पंधरा तारीख मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा तर जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा आहे. कोकणात उष्ण लाटेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मंगळवार दिनांक चौदा मे सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये मुंबई, नगर, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाने हजेरी लावली. तुरळक ठिकाणी गारपीट सुद्धा झाली. ढगाळ आकाशामुळे उन्हाचा चटका कमी होत कमाल तापमानात चढ उतार होत आहे. जळगाव येथे उच्चांकी एक्केचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. आग्नेय अरबी समुद्रात केरळजवळ चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. त्यापासून मराठवाड्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. दक्षिण कर्नाटक परिसरावरील चक्राकार वाऱ्यांची स्थिती वरील कमी दाबाच्या पट्ट्यात विरून गेली आहे. आज दिनांक पंधरा मे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात गारपिटीचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण लाटेचा इशारा देण्यात आला आहे. वादळी पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट पुढील जिल्ह्यांना देण्यात आला आहे. नंदुरबार, धुळे, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, जालना, बीड, धाराशिव, वाशिम आणि गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे.